एका ठिकाणी एक 24 वर्षीय महिला आणि एक तरुणी एका वेगळ्या पद्धतीनं राहत असल्याचं आजूबाजूच्या लोकांना दिसू लागलं, समजू लागलं की त्या ठिकाणी राहणारी जी महिला आहे ती महिला जीन्स पॅन्ट, टी शर्ट अशा पद्धतीचे कपडे परिधान करून राहतीये आणि तिच्यासोबत एक तरुणी आहे आणि ती तरुणी बायकोसारखं राहती आणि जी महिला आहे ती नवऱ्यासारखं राहतीये. या दोघींमध्ये काहीतरी ताळमेळ आहे, काहीतरी घाळमेळ आहे असा पद्धतीचा संशय त्या परिसरातल्या लोकांना आला. त्या लोकांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिल्यानंतर ती जी महिला होती तिच्यावर अगोदरच कारवाई सुरू होती, कारण की ती महिला आणि तिच्यासोबत असणारी जी तरुणी होती या दोन्हीही बेपत्ता झाल्याची तक्रार एका दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती आहे उत्तर प्रदेशातील खरगोनमधील घडलेली संपूर्ण घटना आहे. या जिल्ह्यामध्ये एक टांडा बरूर नावाचं पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक 24 वर्षीय महिला आहे आणि याच महिलेला पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याबरोबर एक तरुणीसुद्धा होती. आता ही जी महिला होती हिला अटक केली आणि तिच्या ताब्यातून एक तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतलं, तिची सुटका केली आणि जेव्हा पोलिसांनी हिला अटक केल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा तिनं सांगितलं की तिचं लग्न एका वर्षापूर्वी एका तरुणाबरोबर झालेलं होतं, पण मात्र ज्या तरुणाबरोबर हिचं लग्न झालं आहे तर तिला त्या तरुणामध्ये इंटरेस्ट नव्हता, तर तिला तरुणींमध्ये म्हणजे मुलींमध्येच जास्त पद्धतीनं इंटरेस्ट होता. ती जी महिला होती ती लेस्बियन असल्याचं सांगितलं जातं, तिला तरुणींमध्येच इंटरेस्ट होता, त्यामुळं तिनं ते नवरदेव सोडून दिला आणि तिची जी भाची आहे 11वी 12वीमध्ये शिकणारी, हिला तिनं फूस लावली, आपल्याला कपडे आणायला बाहेर जायचं आहे, शॉपिंग करायला जायचं आहे असं म्हणून ती महिला तिच्याच भाचीला घेऊन त्या ठिकाणाहून निघाली आणि निघून एका वेगळ्या ठिकाणी फरार झाली, बेपत्ता झाली. आता बेपत्ता झाल्यानंतर तिकडं ती त्या तरुणीला घेऊन एका दुसऱ्या शीतपूर नावाच्या गावामध्ये गेली होती आणि त्या ठिकाणी ती राहत होती. आता ती महिला आणि तिच्यासोबत ती तरुणी बेपत्ता झाल्यामुळं 27 फेब्रुवारी 2024ला त्या गावामधल्या तिच्या मुलीच्या आईवडिलांनी आणि त्या महिलाच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की या दोघीजणी बेपत्ता झालेल्या आहेत. पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली, त्या दोघींचा शोध सुरू केला, पण मात्र एक महिना झाला तरी शोध लागत नव्हता. पण इकडं मात्र या गावामध्ये ती विवाहित महिला आणि तिच्यासोबत असणारी तिची ती भाची होती, या दोघी जणींना लग्न केलं होतं एकमेकींसोबत. यांनी एका मंदिरामध्ये गेल्या, लग्न केलं, एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातले, जसं काही लग्न असतं त्या पद्धतीनं या दोघींनी लग्न केले. ती जी महिला आहे ती जीन्स पॅन्ट घालू लागली, टी शर्ट घालू लागली आणि अगदी पुरुषासारखं राहू लागली. त्यांनी एका ठिकाणी रूमसुद्धा केलेली होती. आता अशा पद्धतीनं ते 24 वर्षीय महिला 11वी 12वीमध्ये शिकणाऱ्या मुलीबरोबर, तरुणीबरोबर त्याला बायको म्हणून ठेवू लागली, तिच्यासोबत राहू लागली आणि तिच्याबरोबर अगदी सगळं काही नको ते कृत्यसुद्धा करू लागली. पण मात्र तिच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला होता, बेपत्ता झालेली तक्रार दाखल झालेली होती. मग पोलिसांना माहिती मिळाली की या ठिकाणी दोन महिला अशा अशा पद्धतीनं राहत आहेत. पोलीस तिचा शोध घेत होते आणि लोकांनी त्याचीच माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, त्या दोघींनाही ताब्यात घेतलं, त्या महिलेला अटक केली, घडलेला संपूर्ण प्रकार विचारला आणि त्या तरुणीची त्यामधून सुटका केली. तेव्हा हा सगळा घडलेला प्रकार त्या तरुणीनं पोलिसांना सांगितलेला आहे की तिनं कशा पद्धतीनं फूस लावली आणि कशा पद्धतीनं नेलं. आता ही जी महिला होती हिनं आतापर्यंत अशा अनेक महिलांना फसवलेलं होतं, अनेक महिलांच्या संपर्कात ती आलेली होती. पोलीस तपासणीमधून आतापर्यंत 10 जणींसोबत या महिलेनं अशाच पद्धतीनं केलेलं होतं आणि यावेळी मात्र त्याच तरुणीसोबत करत असताना पोलिसांनी त्या महिलेला रंगेहात पकडलं होतं. त्या गावामधून तिला अटक केली होती आणि आता तिच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा चालू असल्याचं सांगितलं जात आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं काय घडत आहेत, नवीन नवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळत आहेत की लोक काय करतील काय नाही हे सुद्धा आता सांगता येत नाही. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेब पोर्टलवर, न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियावर जे काही छापून येतं आहे, लिहून येतं आहे, त्याच्याच आधारे आपण घडलेला प्रकार तुम्हाला सांगत असतो. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.